माझं नाव सुजय सुनील शेलार. मी चाकणमध्येच राहतो, या देवाच्या पुढंच राहतो. आजपर्यंत भरपूर कार्यक्रम झाले चाकणमध्ये, पण असा कार्यक्रम मी माझ्या जीवनात कधीच नाही बघितला. एक नंबर कार्यक्रम झालेला आहे. आणि भैरवनाथ महाराज हे कोण आहे ह्याची कथा आपल्याला यांनी सांगितलं आहे आणि ते भरपूर लोकांचा प्रतिसाद आहे आणि ते लोक आता सगळेजण ऐकायला येत आहेत. महाराज एक नंबर आहेत. अं, बाजीराव महाराज बांगर पहिल्यांदाच त्यांनी आपल्या चाकण नगरीमध्ये हे केले, भैरवनाथांची कथा सांगितली आहे आणि लोकांचा प्रतिसाद खूप आहे.
भैरवनाथांची कथा.
अ, त्याच्यामध्ये माणूस रमून जातोय.
हो ना.
संगीत पण आहे, माणसाला आवड पण वाटते आणि आतून मन नाचूशी वाटतं आपल्याला. नाही तर कोणी कोणी नुसतं कथेला येतं आणि झोपून राहतं, हे तसं नाही. भरपूर छान आणि उत्तम आहे.
आजचा लग्न सोहळा कसा वाटला?
लग्न सोहळा म्हणजे आपण एखाद्या लग्नात जातो त्याच्यापेक्षा पण भारी हा लग्न सोहळा झालेला आहे. लोकांनी खूप आनंद घेतला, लोक नाचली गायली, मन तृप्त झालं लोकांचं. शुभेच्छा अं, ह्यांनी याच्यापेक्षा मोठ्या कथा झाल्या पाहिजे चाकणमध्ये. अजून पण आपले जे देवदेवता आहे त्यांच्या काय महती आहे, कथा आहेत, ह्या आपल्याला ऐकल्या पाहिजे, आपल्याला कळायला पाहिजे. कारण की हे आजची जी नवी पिढी आहे त्यांना हे माहितीच नाही की नक्की काय आहे, आपले देव कोण आहे, देवांचं काय आहे. हे उलट हे महाराजांनी आपल्याला सांगायचं काम केले. आणि तरुण वर्ग पण खूप येतात, ते लोक नवीन नवीन पोरं येतात, ते त्यांना सांगतात ते की या. आणि त्या संगीत जे आहे त्या संगीतामुळे अजून आनंद वाटते की जी नवयुवक आहेत त्यांना संगीतामुळं कुणीला डीजेंचं हे असतं, मग ते जे बरोबर माहोल तयार केलेलं आहे त्यांनी आणि एकदम उत्कृष्ट अशी कथा चालू आहे. अ, चाकण भैरवनाथ ट्रस्टचे जे सर्व काही सहकारी आहे त्यांनी हे नियोजन केलेलं आहे आणि अतिशय सुंदर नियोजन केलेलं आहे. म्हणजे एक चांगलं वातावरण तयार केलेलं आहे, म्हणजे जे आपण म्हणतो भक्तिमय व सात्विक असं वातावरण तयार केलं.
ही कथा कशा निमित्ताने आयोजित केली?
ही आपला जो चाकणचा उरूस आहे त्याच्या निमित्ताने ही कथा हे केलेली आहे. काय नाही, लोकांनी ऐकलं पाहिजे, आलं पाहिजे, आपले जो धर्म आहे त्याचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे आणि सगळ्यांनी आलं पाहिजे, ऐकलं पाहिजे.
भैरवनाथाच्या नावानं.
चांग भलं.